हां बाबा या
आतमध्ये जाऊया.
ना, पहिला बोलू येते ना. हां हां या आतमध्ये घे, तिथे पण जायचं. तुला बॅनर पण घे.
बरं आहे ना? नमस्कार. किती झाले नावं?
नावं किती आले आता? नाव सेवन्टी नाईन.
Seventy nine. नमस्कार.
हां नमस्कार.
हे नाही बोलले नंबर आज नाही बोलले.
हां दो दोन मिनिट मी करतो, दोन वाजता या, करून घेतो मी. दोन वाजता गर्दी आहे ना, हा करतो उद्या. हां
लागला नंबर? लागला
दोन वाजता येऊ दे का? दोन वाजता.
हां
नो विकास ने भेजा था.
पाणी वगैरे
दो मिनट उधर जरा है ना, अपने कार्यकर्ता लोग.
क्या कर रहा है बोला.
हाँ बोलो, उधर कार्यकर्ता लोग है.
नहीं
येस सर, दोन मिनिट.
पाणी वगैरे दिले?
भाऊ येतो.
हा चालेल, मी आहे, या मी आहे.
कुणाला ऑपरेशन फायनल झाला?
ह्यांचं ऑपरेशन झालं,
झाला ना? कुणाचं झाला? यांचं झाला?
ह्यांचं असे आहे दहा पंधरा लोक आहेत, त्यांना तर साडेबारा एकला बोलवलं आहे, साडेबारा वाजले एकला बोलून जेवून त्यांना बोलवलं आहे, घेऊन पाठव.
आज आजचाच घेऊन जाणार.
अच्छा आज
नमस्कार. ठीक आहे ना?
आज जाऊया.
नाही थांब ना इथेच, कशाला आत जायचं? हे कुठला काउंटर आहे? इथे एंट्री करताय.
तिथे एंट्री करतात, एंट्री करून टोटल आतमध्ये एकेकाला पाठवतात, त्यांना ते कार्ड देतात, त्या कार्डमध्ये चेकअप करायला ते आतमध्ये पाठवतात. सर वो लाईन है नंबर से, आप उनको बिठा उधर, मैं लेता हूँ, करून घेतो मी.
पुढे काय? पुढे आयुष्यमान आहे, पुढे आयुष्यमान आहे.
हा आयुष्यमान भारत या बाबा नमस्कार. आलो दादा, दोन मिनिट आलो.
नमस्कार.
काका दोन मिनिट आलो.
बसा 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 बसा.
हां
काका नमस्कार.
सगळे सकाळून झाले,
सिंगल लाईन लावा, सिंगल लाईन लावा. सांगा
आज जाऊया. इथे आयुष्यमान भारतची एंट्री. नाही हां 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 मावशी तू येतो. हां ह्यांचा नंबर घ्यायचा आहे.
नावं लिहून घ्या आले काल पण आम्ही येऊन गेलो.
नाही नावं घेतो, पण आज सत्तर ऐंशी लोक झाली आहेत ना, तर पहिले त्यांचं मग तुम्हाला वाट पाहावं लागेल असं आहे.
हां, आता उद्या एक दिवस वाढवलोय आपण.
किती दिवस ठेवलाय? वाढवलाय ना?
हां,
मग उद्या आलं तर चालेल.
या ना, हा या या, पण वेळेवर या, थोडं लवकर या.
चालेल.
हा
कसं आहे,
आम्ही काल पण आलो, किती वेळा थांबलो थांबलो आणि गेलो मग.
उद्या पण आहे, घाई करू नका कोणी, उद्या पण आहे. काल नाव दिलेलं तुम्ही?
नाही नाही, ते घेतलेच नाही नाव, पण ते बोला उद्या आहे.
तुमचं नाव घेतलं मी करतो तुमचं,
ते कसं आहे, सगळे बुकिंग करून जाणार तर लाईन लावतात, त्यांचं काय होणार?
करतो तुमचं. काय लोक सकाळी पण आलेत ना, त्यामुळे सकाळी त्यांना तो माहिती नाही की काल तुम्ही आज आलेत.
उद्या लवकर या. किती वाजता?
आज मग आम्हाला भेटा, मी तुमचं नाव घेतलं, माझी बोललो तुमचं नाव घ्यायला पुढे.
या या.
मग सांगा, नाही परत केलं तर मग बघा.
नाही नाही नाही, करून घेऊ, अजून एक दिवस वाढवू, काळजी घेऊ नका.
सागर सागरभाई आपले बसलेत, साईराज आहे.
साईराज,
तीन दिवस पूर्णपणे धुरा सांभाळली आहे नॉनस्टॉप. सागरने पूर्ण कम्प्युटरवरती टोटल फोटोज वगैरे, कॅमेरा हे झाले बा असं.
तुझं पण आहे?
हा, एનું પણ છે.
સરસ મજા.
કેમ છે, મજા?
આજુબાજુમાં કયો બીજા લોકોને પણ.
परवा तिकडे बसवलं होतं, आज इकडे बसवलं, आज इकडे.
त्यामुळेच उशीर लागतो.
नाही एसी बंद. फॅन लावू का?
चला.
हां हां हां, फॅन आहे.
आम्ही उभं राहिलो. बरं आहे ना? केलं? नोंद झाली?
हां
चला दादा.
हा तुमचा आहे ना, चेक करून घ्या.
आहे खुर्ची आहे, खुर्ची आहे ना?
तिथे तिथे आहे कोणची. झालं ना
जाऊन ते कुठे गेले?
आतमध्ये. बाबा बाबा गेले. हा,
नमस्कार, बरं आहे. लाईट लाव ना.
ते लाईट त्यांना नको आहे, अंधार होता.
अच्छा,
हे मेन आहेत, हे मेन मॅडम आहेत. नमस्कार.
नमस्कार.
कुठची गोळी वगैरे खातात ते सगळे इथे चेक करतात. काही प्रॉब्लेम असेल नसेल ऑपरेशनची गरज तर त्यांना ड्रॉपचा सल्ला. आता ह्यांचं पण आहे त्या हिशोबाने सांगितलं असेल.
इथंच डिसाईड करतात ऑपरेशन करायचं म्हणून?
हां आहे मॅडम, यांना कळत
आपल्या इथे म्हणजे असं कसं माहीत पडतं की ऑपरेशन करायचं म्हणून?
एक तर त्यांना मोतीबिंदू असेल तर, आणि मग मोतीबिंदू जर त्यांना असेल तर आम्ही ऑपरेशनला नेतो. आणि जनरल वगैरे जर ते जनरल म्हणजे बी पी वाईज शुगर जर त्यांचं नॉर्मल असेल तर आम्ही फिटनेस घेऊन.
अच्छा,
सगळं बॉडी चेकअप तिकडे होणार जागेवर.
आई बरं, मजेत ना?
माझी येणार आहे.
हा,
साडेबारा वाजता इथे पाठवा त्यांना.
अरे हे मेन त्यांची ती यंत्रणा आहे, त्याच्यातून कळतं एक्झॅक्टली किती विषय काय आहे. हे डी वाय पाटीलचे डॉक्टर आहेत डोळ्यांचे. इथे काही चष्मा लागला तिथे पण ते पण ते सिस्टम ठेवली, ते रिझनेबल रेटमध्ये देणार, ते खूप रिझनेबल किरकोळ भावात.
त्याच्याने दिसतोय का?
अच्छा, हे मेन आहे. आणि खूप असे ऑपरेशन आहे जे मोतीबिंदूची सुरुवात आहे
बाबा, तुमचा नंबर लागला?
हो, पाच नंबर, पाच पाच.
कधी जायचं? आत्ताच निघतंय?
हां, आता निघाले.
आणि मोतीबिंदूचे जे ऑपरेशन आहे, समजा सुरुवात असेल तर ते ड्रॉपने पण चांगलं होतं.
अच्छा, सगळे देणार इथे ड्रॉप वगैरे.
मग त्यासाठी ते जे ड्रॉप्स वगैरे लिहून गेले
बाबांचं ऑपरेशन फिक्स झालं?
फिक्स झालं. बाबा आणि आई.
दोघांचं एकत्र?
हां,
वा,
नाही, मा आहे नाही.
नाही
नाही ना?
नाही नाही, फक्त मी एकटा.
तुमचं एकटंच झालं
मोतीबिंदू पिकला ना, म्हणजे त्यांच्या वडमध्ये जो वेगळा होतो पिकला ना, त्याच्यानंतरच ऑपरेशन होतं.
त्यांचं ते डॉक्टरांचं हे आणायला सांगितलं.
तोपर्यंत
फिटनेस सर्टिफिकेट पुढच्या महिन्यात पण आहे आपलं.
हां, हो, मग ते आणून ठेवायचं, कारण बरेच आता डॉक्टरांकडे काय गेलो नाही आहे आम्ही.
हां, ते आणून ठेवा.
तुम्ही जाताय सोबत?
पहिलं केलंय ना ऑपरेशन, त्यावेळी त्या डॉक्टरांची आहे फाईल आहे आमच्याकडे, पहिलं घेतलं ते.
हम्म
नाही, एक माणूस जावा लागणार त्यांच्याबरोबर.
नाही नाही आहे, त्याची पूर्ण टीम तिकडे आहे. मध्ये राऊंड राऊंड मारू शकतो. एकदा आत्मा गेल्यानंतर सगळं त्यांचं होणार, सगळं पद्ध पद्धतशीरपणे आहे. असं नाही. हा जी इथेच गेलं पाहिजे.
ते बोला.
हा रवी दादा, दादा या ना, काका या. मला मी बोलू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे. सन्माननीय राजसाहेबांच्या अमित साहेबांच्या आशीर्वादाने सन्मान विभागाध्यक्ष महेंद्र भानुशाली असतील, उपविभागाध्यक्ष रवींद्र मालुसरे असतील, तसेच सर्व पक्षाचे पदाधिकारी, मनसैनिक, आज आपल्या शाखेला बोलता बोलता एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. गेल्या आठवड्यात मतदार नोंदणी, आयुष्यमान भारत कार्ड, तसे आज आपण डोळ्यांची डोळे तपासणीची शस्त्रक्रिया ही आपण मोफत दरामध्ये आपल्या विभागातील एकशे साठच्या तसे आजूबाजूच्या नागरिकांसाठी आपण ठेवलेली आहे. त्यासाठी हा खूप चांगला असा प्रतिसाद भेटला. त्यासाठी सन्माननीय विभागाध्यक्ष महेंद्रभाई असतील, रविदादा असेल, सर्व पदाधिकारी इकडे आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आपण पार पाडला. अतिशय सुंदर असा प्रतिसाद सकाळपासून इकडे भेटलेला आहे आणि त्यासाठी विभाग अध्यक्ष आज आमच्या इकडे कार्यक्रमाला भेट देण्यासाठी, रविदादा भेट देण्यासाठी, तसेच आमचे दादा असतील सर्व इकडे भेट देण्यासाठी इथे आलेले आहेत. म्हणजे एवढंच आहे की आमचं एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर कुठेतरी कार्यक्रम अजून जोमाने कसा करू, पुढे पक्षाची बांधणी, पक्षाचे विचार लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी ही सुरुवात आहे. असे जे कॅम्प आहेत आम्ही कंटिन्युअसली पक्षातर्फे मनसेतर्फे आपण घेत आहोत, कारण पक्ष आमचा कुठच्याही सत्तेत नसताना आम्ही एक आमचा कार्यक्रम आम्ही असाच चालू ठेवणार आहे. येणारा काळ आपलाच आहे. तसेच आमचे लाडके विभागाध्यक्ष रविदादा ते आपल्याला दोन शब्द बोलतील, त्यानंतर विभागाध्यक्ष आपल्याला मार्गदर्शन करतील.
जय महाराष्ट्र. आज पासून एक वर्षापूर्वी पंधरा तारखेला पंधरा डिसेंबर रोजी सन्माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत यांच्या हस्ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक एकशे साठचा या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि आज एक वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यानिमित्त आपले डॅशिंग या विभागाचे शाखा अध्यक्ष राहुल चव्हाण यांच्या या नेतृत्वाखाली आज संपूर्ण या प्रभागामध्ये प्रभागासाठी या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राहुल चव्हाण यांनी हे विविध कार्यक्रम जे घेतलेले आहेत, आयुष्यमान भारत कार्ड किंवा मोफत डोळे तपासणी, त्यांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन, या निमित्त सर्व संपूर्ण या गर्दी दिसते आहे आणि या गर्दी जी आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अशीच पाठीशी उभी राहावी ही शुभेच्छा मी राहुल चव्हाण यांना देतो. तर असेच हे कार्यक्रम राहुल चव्हाण यांनी करत राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेश मराठे को बोलतो. तर जे आमचे जनहित विभाग अध्यक्ष, विभाग संघटक महेश मराठे दोन शब्द शुभेच्छा देतील.
वार्ड क्रमांक एकशे साठ शाखाध्यक्ष राहुल नारायण चव्हाण हे यांचं पंधरा गेल्या वर्षी डिसेंबरला राजसाहेब यांनी कार्यालयाचे उद्घाटन केले, वर्ष पूर्ण झाले. तसंच त्याच्यामध्ये कार्यक्रम ठेवले, आयुष्यमान कार्ड, परत डोळा तपासणी वगैरे भरपूर चांगले चांगले असे चांगले चांगले काम करत आहेत. त्याच्यामुळे असंच पुढे चांगले चांगले काम करत राहावे आणि त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या लाडके बोलो भाई, बोलो ना.
नहीं, मेरा सदा आशीर्वाद तुम्हारे ऊपर है.
आमच्या काका या ना इकडे, इकडे इकडे काका इकडे. आपले सर्वांचे लाडके विभागाध्यक्ष महेंद्रभाई भानुशाली दोन शब्द मार्गदर्शन करतील. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, एक वर्ष आपल्याला जो उत्साह भेटला त्यासाठी विभागाध्यक्षांची कुठेतरी साथ होती. कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळी आपल्याला मदत भेटली, त्यासाठी विभागाध्यक्ष आपल्याला प्रमुख मार्गदर्शन करतील.
जय महाराष्ट्र.
आज एकशे साठची या शाखेला एक वर्ष पूर्ण झाला. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते या शाखेचा उद्घाटन झाला. तेव्हापासून आजपर्यंत मला असं वाटत नाही की एकही दिवस या शाखेत गर्दी नसेल, कारण जेव्हा साहेबांनी या शाखेचं उद्घाटन केलं तेव्हा हे वॉर्ड क्रमांक एकशे साठची जनतेला माहीत पडलं की बाबा जर कुठे अडचण असेल आणि जर ती अडचण सोडवायची असेल तर एकच पर्याय आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि त्यांचे कार्यकर्ता आणि ही शाखा एकशे साठ नेहमी इथं गर्दी असायची. आणि राहुल पण त्याच तडमडीने लोकांना कसं उपयोगी व्हावं, त्यांच्यासाठी काय करावं, दिवस रात्र मेहनत असते. आपण बघत असाल की कशी राजकीय हलचल आहे. जे नगरसेवक होते ते सगळे माजी झालेत, त्यांच्या खिशात काम करायसाठी पैसे नव्हते म्हणून फंड भेटेल म्हणून पक्ष पलटी गेलं. आता त्यांना कुठंतरी फंड भेटतोय आणि ते लोक काम करतायत. परंतु महाराष्ट्र सैनिक त्याचं जिवंत उदाहरण आहे राहुल चव्हाण. घरचे पैसे टाकून आताही आम्ही काम करतोय. त्यात कुठे संडासचे दरवाजे असतील, लहान लहान कामं स्वतःच्या खिशाने करतोय. कुठं गरीब माणूस आला त्याला धान्याची किट द्यायची असेल किंवा फिरायला घेऊन जाय यात्रा असेल, प्रत्येक काम तो त्याच्या स्वतःच्या खर्चाने करतोय.
गणेश
गणेश उत्सवासाठी इकडनं मला वाटतं सात किती बस होती आपली, आठ बस गेले.
आठ
नगरसेवक नाही आम्ही, आम्ही आमदार पण नाही, तरी पण स्वखर्चाने आम्ही आमच्या बसेस आमच्या स्थानिक लोकांना कोकणासाठी गणपतीसाठी नेऊन गेला. काम करायची इच्छा असते, त्याच्यासाठी पक्षपलटी करायची कुठली गरज नसते. आणि आम्हाला आमच्या राजसाहेबांवर भरोसा आहे आणि एकशे साठची जनतेवर आणि चांदिवलीच्या जनतेवर आमचा पूर्ण भरोसा आहे की ह्यावेळी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते कोविडपासून ज्या पद्धतीने लोकांसाठी धावतायत, आम्हाला शंभर टक्के चांदिवलीची जनता आणि एकशे साठची जनता आम्हाला आशीर्वाद देणार, राहुल चव्हाणना आशीर्वाद देणार. आणि प्रत्येक वॉर्डमध्ये ज्या पद्धतीने कार्यकर्ता काम करतोय तसा आम्हाला आशीर्वाद भेटणार. अजूनही सांगतोय लोकांना, आम्ही नगरसेवक नसलो तरी तुमच्या काहीही समस्या असेल महाराष्ट्र सैनिक पर्यंत पोहोचवा, ते सोडवण्याची जबाबदारी आमची आहे. आणि आज परत एकदा राहुल चव्हाण तुला खूप खूप अभिनंदन. एक खूप चांगला कार्यक्रम आज आपण बघू शकताय किती गर्दी आहे
मनसे पदाधिकारी सगळ्यांना.
आणि कंटिन्यू हे काम चालू आहे. आणि सर्वप्रथम मी या वॉर्डमध्ये आल्यावर नेहमी एक कौतुक करतो ते सन्माननीय राजसाहेबांचे कार्यकर्ते, महाराष्ट्र सैनिक, उपशाखाध्यक्ष, गटाध्यक्ष, जर कुठला कार्यक्रम असेल तर स्वतःच्या कामावर दांडी मारतात.
हां हां चालू करा ना, चालू करा.
दांडी मारली की त्याचा बॉस त्यांचा एक दिवसाचा पगार कट करतो. तेही म्हणतात साहेब चालेल आमचा एक दिवसाचा पगार कट करा, परंतु आमचा पक्षाचा कार्यक्रम आहे, आम्ही तिथे साहेब जाणार. आणि आज आपण बघताय कमीत कमी तीस ते चाळीस कार्यकर्ते, महिला पुरुष सगळे कामं करतायत. मी त्यांचाही मनापासून खूप खूप अभिनंदन करेन आणि खूप खूप धन्यवाद. सर्व स्थानिक रहिवाशांचा धन्यवाद. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ है.
चला
ले थांबा काका, या रवी दादा. शाल कुठे? शाल विशाल,
राहुल
रवी दादा,
पहिला
thank you. हा ठीक आहे,
महेश काका या, काका या, या ना काका, या ना, या ना, या ना काका, या, या तुम्ही तुम्ही जा ना. आहे
करा करा, चला लवकर करू आपण.
मराठी राई राहुल ले होते ना मला.
चला आता कार्यकर्त्यांनी या सगळ्यांनी या.
आपल्या डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी बाई पहिले चालतायत इकडून. काकांचं एक
काका एक राहुलचा करून घेऊ आपण.
नाही नाही नाही, अरे अरे
हा पहिला राहुल, ए राहुल
ए कार्यकर्त्यांनी या. ताई या, दोन मिनिटं या.
अरे माझं कसं, या या मामा या.
हा मग बरोबर आहे बाबा या पुढे
ए पुढे काका या.
आपला आवड आहे दादा, दादा ये पुढे.
जे कार्यकर्ते बिझी आहेत ते बिझी राहा. जेवढे इथे आहेत एकशे साठचे सर्व महिला पुरुष कार्यकर्त्यांचा हा सत्कार आहे. राहुल चव्हाणचा सत्कार आहे. खूप चांगला काम राहुल, खूप खूप अभिनंदन.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राज साहेबांचा, सन्माननीय अमित साहेबांचा.
हा ते आता कुणाचं घ्यायचं की
काका या, का या तुम्ही पहिलं.
या या पहिला
हे मोतीबिंदूच्या ऑपरेशनला जात आहेत, मोती ऑपरेशन ऑपरेशनला जात आहेत ना, त्यांचं करा.
त्याच्यासाठी काय तुमचा ऑपरेशन सुखरूप हो, खूप व्यवस्थित हो, कुठली अडचण नाही आली पाहिजे यासाठी आम्ही सगळे ईश्वरकडे प्रार्थना करतो.
भाई ये पुढे पुढे ना,
सन्माननीय राजसाहेबांना आशीर्वाद द्या, बस आमची एवढीच इच्छा आहे.
फिरून या आता.
चला
बोलू का? बोलू.
चल बोला ना, बोला ना.
बोला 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 ना, बोला.
महाराष्ट्राचे मानबिंदू हृदय सम्राट हिंदू हृदय आपलं मराठी हृदय सम्राट राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने विभागीय अध्यक्ष महेंद्र भानुशाली आणि शाखा अध्यक्ष राहुल नारायण चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली सामाजिक कार्य जे डोळ्याचे ऑपरेशन वगैरे इतर जे कार्यक्रम चालतात ते स्वतःच्या स्वखर्चाने चालू आहे.
याची सगळ्यांनी नोंद घ्यावा. जातीपातीचं राजकारण न करता मताचं राजकारण करणारा पक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण हा एकच पक्ष आहे. तरी आपण राहुलदादांच्या मागे सदैव उभं राहिलं पाहिजे.
मराठे मराठे
या.
भाई भाई तू दे तू दे तू दे. आपण घरातली लोक आहे, आम्ही सगळे आयोजक आहे.
तुम्ही आयोजक आहात म्हणून बोलतोय. ये लवकर कर. महिला कार्यकर्त्यांचा या ताई, दोघे उभे राहा.
महिला दादा
हे राहुल, राहुल
हो ताई, हो सक्ते ताई, सक्ते ताई,
ताई या इथे मध्ये उभे राहा.
हे ताई आहे
ताई तिकडे जा.
निकिता,
महिला
सर्वांतर्फे
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मराठे साहेब तुमचा सत्कार करूया. मराठे साहेबांचा करा. होय मराठे साहेब. मामा या, मामा या, या ना. हो या, तुमची लय साथ असे या. मामा काका या, तावडे काका, तावडे काका या ना, काका या या.
काका या ना, इथे उभे राहा, इथे काका इथे उभे राहा.
जरा पाणी दादा, पाणीची बॉटल जरा फिरू ना, आणि लोकांना गरज पडली तर. धन्यवाद धन्यवाद. मराठी फोनमध्ये thank you. थोडा फिरो.
सोडलंय मी. तू काय कॅप्शन टाकलेलं ते एकदा टाक एडिट करून.
हे केलं, सेव्ह केलं ना?
सोडली मी व्हिडिओ ती. तिथं फक्त कॅप्शन तू काय एडिट केला होता ते.